नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आम्ही मारतोय मटेरियल. आज मटेरियल द्यायचे लगभग चालू आहे. तर बघा, आज मटेरियल द्यायची लगभग सुरू झालेली आहे, कारण 1.5 महिन्याचा मक्का झालेला आहे आणि 1.5 महिन्यानंतर आज मी पहिल्यांदाच मटेरियल दिलेलं आहे. कोणी कोणी मक्का लागवड करताना पण मटेरियल देतात, पण आम्ही त्यावेळेस काही दिलेलं नव्हतं. तर आज आम्ही मटेरियल द्यायला सुरुवात केलेली आहे आणि एकच नंबर मक्का आहे. तुम्ही बघू शकता, 1.5 महिन्याची मक्का आहे, खूप सुंदर आहे, मस्त. तर हे आहे आपलं फार्म हाऊस आणि फार्म हाऊस जवळ बघा तुम्ही किती छान असं मस्त वातावरण आहे, हिरवंगार आहे मस्त. आजूबाजूला बघू शकता तुम्ही. आणि इकडे बघा, इकडे दिनेशचे पप्पा मटेरियल कालून कालून आम्हाला आणतायत. आणि इकडे सोन्या आणि मनू हे सुद्धा आमच्या आजूबाजूलाच फिरतात. आणि बघा, मी इकडे मटेरियल द्यायला सुरुवात केलेली आहे. खूप अवघड काम आहे मटेरियल द्यायचं, काय सोपं नाही आहे. आणि भरपूर ऊन पण होतं आज आणि एवढ्या उन्हामध्ये मटेरियल द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि माझ्यासोबत दिनेश पण आहे. तर बघा, इकडे माझ्या मागे दिनेश मटेरियल देत आहे आणि त्याला एवढी काही सवय नसल्यामुळे त्याला काही एवढं जमत नाही खास, पण तरी तो माझ्यासोबत मटेरियल देत आहे. तर ऊन भरपूर असल्यामुळे तो पण थकलेला होता भरपूर. तर बघा, आम्ही अशा प्रकारे मटेरियल दिलेलं आहे. कोणी कोणी सगळं वरून पण फेकतात, पण आम्ही जवळ झाडाजवळच दिलेलं आहे आणि ठिबकवर मक्का लागवड केलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही मध्येच असं आजूबाजूला मटेरियल दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर मक्का झालेली आहे. आज कंप्लीट 1.5 महिन्याची मक्का झालेली आहे. तर आम्ही अगोदर एक थैलीला हे मटेरियल दिलेलं आहे आणि भरपूर थकलो आम्ही दोघंजणी, दिनेश आणि मी, कारण मला पण काय एवढी सवय नाही, पण तरी पण मी करते काही ना काही शेतात काम. तर अशा पद्धतीने दिलेलं आहे मटेरियल. आणि बघू शकतो मक्यावर सुद्धा काहीच असं डाग वगैरे काहीच नाही, एकच नंबर आहे, मस्त हिरवीगार आहे. आणि तिला आम्ही अगोदर एक डोस पावडरचा मारलेला होता.
फवारणी झाल्यानंतर आम्ही त्या परत ठिबकद्वारे आम्ही जीवामृत पण सोडलेलं होतं आणि जीवामृत आम्ही घरच्या घरी तयार केलेलं होतं अगोदर 8-10 दिवस आणि नंतर आम्ही ते ठिबकद्वारे सोडलेलं होतं. त्याच्यामुळे एवढी मक्का छान आणि हिरवीगार आहे मस्त. अशा प्रकारे आम्ही शेतातलं नियोजन चालू ठेवलेलं होतं. आता बघा इकडे सुनीलच्या पप्पांनी मटेरियल आणून दिलं होतं आम्हाला आणि आता आम्ही याच्यामधून मटेरियल काढून असं शेतात मटेरियल देत आहोत आम्ही आता.